नमस्कार मित्रांनो मी किरण महाडिक महाडिक डेरी फार्मचे सांभाळतो आपल्या गाईला कोरोना आपल्या लंपी होणं झाला झालाय आता थोडं बसता उठता प्रॉब्लम आहे एका पाया दोन पायाला थोडी जखम झाली पण विषय लंपीच नाही लंपीचं उपचाराचं अनुदान पण काढून घेतलं आणि इंस्टाला लगेच न्यूजवाले आणि बातम्याला पण न्यूज आले टाकतात की दूध उत्पादकाला पाच रुपये अनुदान परत एक दूध उत्पादकाला दोन रुपये वाढवून सात रुपये अनुदान पण असा कुठला यूट्यूबवाला ना असा कुठला न्यूजवाला कुठल्या दूध उत्पादनाच्या गोट्यावर गेला आहे त्याला विचारलं आहे की तुम्हाला हा उत् म्हणजे व्यवसाय करताना काय अडी अडचणी बरं हे तुम्हाला मिळालेलं अनुदान मिळाले का कुणाच्या ह्याच्यावर जमा झाले का असं कोण का करत नाही शेतकऱ्याला जर दोन रुपये पाच रुपये जर वाढवून मिळत असेल तर मग दिलेल्या बातमीवर म्हणजे अनुदानावर सरकार का ठाम राहत नाही आणि हे न्यूजवाले दुधाचे रेट वाढले की सामानाच्या किशावर झय बसली म्हणजे हे न्यूज टाकायला कीच मोकळे असतात पण अनुदान मिळाले की नाही हे तर कधी कोणाचं गोठेव जात नाहीत बैलगाड्या क्षेत्रात बरंच यूट्यूबवर झाले आपल्या खिल्लर गायवर यूट्यूबवाले झाले आपल्या एच एफ गायवर जर्सी गायवर कोणाचं कोण यूट्यूबवाला तयार होत नाही आणि कोण कौन कोणाची मुलाखत घ्यायला जात नाही की बाबा तुम्हाला व्यवसाय करताना किती आडी येते आड़ त्या नाहीतर हा लंपी झाला आहे लंपीपासून तुम्हाला सरकारकडून काय उपचारासाठी मदत भेटली का बरं काही दुर्दैवाने कोणाच्या गायी पण वारल्या त्यांना काही भेटलं का ते सगळं लांब राहिलं दुधामागं तुम्हाला अनुदान भेटलं का असं कोण इचरा येत नाही शेवटी दूध उत्पादक शेतकरी नुसतं म्हणा आपल्याकडे आहे की राजा माणूस आहे पण ज्याचं त्याला माहीत अडीअडचणी धन्यवाद